राहुल गांधीजींनी बाळूभाऊ धानोरकरांना काँग्रेस पक्षाची चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी दिल्याने काँग्रेसच्या सामान्य जे चळवळीतले कार्यकर्ते आहे, जमिनी लेवलवरचे कार्यकर्ते, त्यांच्यामध्ये एक मोठा उत्साह आहे आणि लोकसभेची उमेदवारी दिल्याने चंद्रपूर जिल्ह्यात एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु बाळूभाऊचा विजय करण्याकरिता काँग्रेसचा कार्यकर्ताच हा महत्त्वाचा आहे. आता आपल्याला बी जे पीला हरवायचं आहे. हे बी जे पी हे पार्टी, मोदी हा म्हणजे एक निव्वळ खोटं बोलणारा खोटारडा माणूस आहे. देशामध्ये कुठेही भ्रष्टाचार संपलेला नाही, कुठेही नाही. बी जे पीचा खासदार राहो, आमदार राहो, मुख्यमंत्री राहो, कोणताही जरी नेता आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यासोबत जर चर्चा करायला जर तयार असेल तर आम्ही देशामध्ये सोडा, ग्रामपंचायतमध्ये, तहसील कार्यालयात, पोलीस स्टेशनमध्ये कुठे कुठे भ्रष्टाचार आहे, नगर परिषद राहो, दवाखाना राहो, आम्ही त्यांना दाखवून देऊ. निव्वळ मीडियाला हातात घेऊन हा मोदी निव्वळ खोटारडा सांगत आहे की काँग्रेस ही भ्रष्ट पार्टी होती, भ्रष्टाचाराच्या नावावर निवडून आला, ज्यांनी पाच वर्षात कुठलाही भ्रष्टाचार मिटवला नाही. आता मोदींना माहीत झालं का बा आपलं जे सर्व जे झूटचा पुलिंदा जनतेसमोर येणार आहे, म्हणून आता काहीतरी बनाव करत आहे तो. हम पाकिस्तान के ऊपर हमला कर दिया, ये कर दिया, वो कर दिया. कुठे गेले यांचे मुद्दे? राम मंदिराचा महत्त्वाचा मुद्दा कुठे गेला? शिवसेनेनं आज उद्धवजी ठाकरे यांनी अयोध्येला जाऊन फार मोठं आंदोलन केलं. देशामध्ये एक असं भगवं वातावरण तयार झालं होतं. सर्व लोकांना, सर्व हिंदू लोकांना उद्धवजीबद्दल मोठी आस्था वाटली होती. आता तरी काही होणार. निव्वळ निवडणुकीचा निवडणूक समोर म्हणजे डोळ्यासमोर ठेवून निव्वळ जाणून बुजून अयोध्या प्रकरण उद्धवजीनं उचललं. भाजपा आणि शिवसेना हे निव्वळ खोटे आश्वासन देणारी पार्टी आहे. यांना गोरगरिबाच्या विकासाचं काही घेणं देणं नाही. फक्त काँग्रेसच ही लोककल्याणाच्या योजना आणून चांगल्या पद्धतीने राबवू शकते. बी जे पी सरकारनं कुठलीही एखादी चांगली योजना आणली नाही. निव्वळ काँग्रेसच्या योजनाचं नाव बदलवून त्याच योजना त्यांनी राबवल्या आहे. आपल्या जिल्ह्याला एक आज धडाडीचा लोकसभेचा म्हणजे जो आपला खासदार आहे तो नसल्यामुळे आपला जिल्हा विकासा विकासात लाखो कोसो दूर दूर गेलेला आहे. आम्ही ग्रामीण भागात राहतो आणि आम्ही ग्रामीण भागात राहतो, जेव्हा आम्ही चंद्रपूर आणि बल्लारशामध्ये जातो तिथं विकास झालेला दिसतो, तिथं स्टीलचे बॅरिंग बॅरिकेड दिसतात लावलेला, परंतु माझ्या गावच्या गोरगरीब ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना पिण्याचं पाणी नाही मिळत, रस्ता नाही, नाली नाही. लोक माझ्या गावाला यावर्षी कमीत कमी पाच जण डेंग्यूनं वारले. आज शोकांतिका बघा, शहराचा एवढा मोठा विकास करतात झपाट्याने. निव्वळ ज्या ठिकाणी मोठी मॉब राहते, मोठे मोठे लोक जनता राहते, त्या ठिकाणचा विकास करायचं ध्येय बी जे पीनं ठेवलं. ग्रामीण भागातला विकास पूर्णतः कोलमडला आहे.